आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या या जिल्हा परिषद असतील का पंचायत समिती असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा congress पक्ष एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही, तेवढं या ठिकाणी सांगतो. एक नंबरला राहील पक्ष निश्चितच, कारण आज महापालिकेच्या माध्यमातून सत्तार भाई आम्ही सगळं बघतो की महापालिकेमध्ये सुद्धा काँग्रेसचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारे आहे. कोणीही काही म्हणू द्या, आज बरेच माणसं असं म्हणत आहेत की काँग्रेसमध्ये बरेच जण मॅनेज होणारी माणसं आहेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे बरेच आमचे पदाधिकारी आहेत, माझ्यामध्ये जे रक्त आहे ते स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं रक्त आहे. आणि वसंतराव चव्हाण साहेबांची शपथ घेऊन सांगतो की congress पक्षाला या नांदेड जिल्ह्यामध्ये वाढवण्यासंदर्भात मी असेल की आमची सर्व स्टेजवर बसलेली काँग्रेसची मंडळी असेल, कधीही कुठेही कमी पडणार नाही आणि कोणाला मॅनेज होणारी ही मंडळी नाही, हे ठामपणे आज माननीय मोदी साहेबांच्या समोर सांगतो. प्रतिशत म्हणणाऱ्यांनी आता या ठिकाणी नांदेडला शत प्रतिशत काँग्रेसच आम्ही आणून दाखवू आपल्या जीवावर. आणि ग्रामीण भागातही जिल्हा परिषद मध्ये आजही काँग्रेसचं वातावरण एक नंबरचं चांगलं आहे. म्हणून कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, आपण घाबरून जायचं नाही. पैसा सर्व काही असते हे मागच्या लोकसभेनं आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. पैसा पुढच्या पार्टीकडे सत्ता होती, पैसा होता, साम होतं, नाम होतं, दंड होतं, भेद होतं. आपल्याकडे काय होतं? आपले प्रामाणिक कार्यकर्ते होते. आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण लोकसभा जिंकून दाखवली, एकदा नाही दोनदा जिंकून दाखवली. त्यामुळे घाबरू नका, पैसाच काही सर्व सहाय्य नसते. आपण आपण किती प्रामाणिक आहोत, पक्षाचं किती काम करतो, याच्यावर ही पक्षाची जीत असते. मोघे साहेब आज आता अतिशयोक्ती म्हणून सांगणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये कितीतरी नगरपालिकेचा नगर अध्यक्ष आपला झालेला दिसेल, तुम्ही बघा. कितीतरी डायरेक्ट नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष जिथे जिथे निवड होईल त्यामध्ये congress पक्षाची सरसी झालेली आपल्याला ठिकाणी. आज खरं तर लाज वाटते अशी स्टेटमेंट आपण बघितलं. काही मंडळी काँग्रेसमध्ये पन्नास साठ वर्ष एवढी पदं राहून काँग्रेसनं आज त्यांना काय दिलं नाही, सर्वस्व काँग्रेसनं त्यांना मानलं. आणि मागच्या चौदा वर्ष वनवासात आहेत म्हणणारी मंडळी त्या चौदा वर्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे, काँग्रेसनं त्यांना बांधकाम मंत्री पद दिलेलं आहे. मग एवढं असताना तसं वनवास जर सगळ्यात आपल्या वाट्याला आलं तर चांगलं. तसा वनवास प्रत्येक कार्यकर्ता आमचा म्हणतो आमच्या वाट्याला येऊ द्या. वनवासामध्ये प्रदेशाध्यक्ष भेटलं, वनवासामध्ये बांधकाम मंत्री पद भेटलं, वनवासामध्ये त्यांची पत्नी आमदार झाली, मग तसा वनवास आमच्या कार्यकर्त्याच्या वाट्याला येऊ द्या, आपल्या वाट्याला आलं तर काय हरकत. पण ही मंडळी एवढ्या वर्ष स-, सत्तेमध्ये राहू congress पक्षानं त्यांना सर्वस्व दिल्यावर अशी वक्तव्य करतात. येणाऱ्या काळामध्ये अशा वक्त्याला ही आमची जनता त्या ठिकाणी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.